नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मिरची भजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. सोलापूर साईडला, कोल्हापूर साईडला ही डिश अतिशय प्रसिद्ध आहे. पण मिरची भजी बनवायची कशी त्यासह मी भरपूर साऱ्या टिप्स देखील सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याआधी व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. इथे मी एक खोलगट भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी दाबून असं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता जेव्हा आपण भजीचं पीठ मळतो तेव्हा पसरट भांडं घ्यायचं नाही आहे, खोलगटच भांडं घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा ओवा मी छान हातावर चोळून घेतलेला आहे. त्यानंतर आता थोडंसं आपण इथे चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. आता या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरची आणि लसूण थोडासा ठेचूनसुद्धा घालू शकता, तुम्हाला आवडत असेल तर तसंसुद्धा करू शकता. आता त्यानंतर थोडंसं पाणी टाकून छान पीठ फेटून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून छान पीठ फेटून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण एकाच डायरेक्शनमध्ये एक तीन ते चार मिनटं इतकं फेटून घ्यायचं आहे. आता जेव्हा तुम्ही पीठ भिजवलं तेव्हा बेसन पिठाचा कलर पिवळा होता आणि जेवढं तुम्ही फेटत जाल तेवढा पांढरट कलर होत जातो आणि छान असं पीठ फसफसून वर येतं. आता जेव्हा आपण ही प्रोसेस करतो, पीठ तीन ते चार मिनटं सलग फेटतो, त्यामुळे पीठ एवढं फसफसलं जातं तेव्हा सोडा घालायची पण काहीच गरज नसते, परंतु एक चिमूटभर इतका सोडा घातला तरी चालेल. आणि हे असं फेटण्यासाठी कायम खोलगटच भांडं घ्यायचं, पसरट भांडं घ्यायचं नाही. ताट किंवा प्लेट अशा पसरट ज्या असतात त्या अजिबात घ्यायच्या नाहीत. आता मिरच्यांचे असे दोन दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर छोट्या मिरच्या असतील तर त्याचा फक्त थोडंसं पुढचं टोक काढायचं आणि अशा प्रकारे मिरचीचे तुकडे आपण बेसन पिठामध्ये घातलेले आहेत. आता इकडे एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि छान आता भजी तळून घ्यायचे आहेत. आता हे तेल छान मी कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्यानंतर गॅस स्लो ठेवलेला आहे. बारीक गॅसवर किंवा मोठ्या गॅसवर अजिबात भजी तळायचे नाही. जर तुम्ही बारीक गॅसवर भजी तळले तर भजीमध्ये खूप सारं तेल राहतं आणि जर मोठ्या गॅसवर तळले तर भजी आतून कच्चे राहू शकतात. तर त्यामुळे छान खुसखुशीत आणि कमी तेलकट होण्यासाठी मीडियम गॅसवरच छान भजी तळून घ्यायची आहेत. आता एक मिनिटभरानंतर आपण भजी पलटून घ्यायची आहेत. छान असा भजीचा खमंग वास सुटलेला आहे. तर खूप सुंदर होतात ही भजी, अशा प्रकारे करून बघा. तर मी अजिबात सोडा घातलेला नाही आहे, तरी पण भजी छान असे टम्म फुगलेले आहेत.
जेव्हा भजी पूर्ण तळत आलेले असतात त्यावेळेस हिरव्या मिरच्या टाकून छान अशा मिरच्या तळून घ्यायच्या. तर यामुळे काय होतं, भजींना मस्त असा तिखटपणा येतो. त्यामुळे ही प्रोसेस नक्की फॉलो करा. आता आपल्या मिरच्या छान तळलेल्या आहेत, त्या काढून घ्यायच्या आणि मिरच्या काढल्या काढल्या त्याच्यावर लगेच थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता बिना सोड्याचे हे भजी तुम्ही नक्की करून बघायचे आहेत आणि तुम्ही केलेले भजी कसे झाले ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. जर तुम्हाला टिप्स आवडत असतील तर पटकन प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला मात्र विसरू नका. आता हे भजी पूर्णपणे तळून झालेले आहेत, व्यवस्थित तेल नितळून हे भजी काढायचे आहेत. आता दुसऱ्या बॅचमध्ये आपण बाकीचे भजी तळून घेऊयात. आता भजी टाकल्या टाकल्या तुम्ही पाहू शकाल मस्त असं फुगून वरती येतात. तर नक्की हे भजी ट्राय करून बघा आणि अशाच प्रकारे तुम्ही कांदा भजी किंवा बटाटा भजी देखील करू शकता. तर मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच वेगवेगळ्या टिप्ससह वेगवेगळ्या रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. तर प्लीज चॅनलला सपोर्ट करा आणि हो, वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे भजीचे रेसिपी मी टाकत आहे, पावसाचे दिवस सुरू झालेले आहेत, तर नक्की चॅनलवर जाऊन भेट द्या. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.